गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत तुमचं नवीन एक व्हिडिओमध्ये. तर काल झाला पाऊस भयंकर, म्हणजे जरा सळाचा झाला. तर उद्या कापसासाठी चांगलं झाले. जे लावले ते वाहून गेले, जे लावायचे राहील ते सुकी झाली. सगळं रानं घासून गेले, सगळं सुरळीत झालं. तर म्हणलं चला, आजचं वातावरण तरी पण टाईट आहे, डबल पाऊस येण्याची शक्यता आहे, बघू शकता. हे बघा. तर चला, या विहिरीला पाणी बघू कसं काय काय, कारण विहिरीच काल बघायसारखा सीन होता, पण काही शूट करता नाही आला. तर चला, जाऊ विहिरीकडं. तर हे बघा, भयानक पाणी साचलं होतं, म्हणजे तसं गाळ येऊन थांबला होता. तसं पाणी पण होतं खूप. इकडं पण आम्ही कोपीत होतो, कोपी सगळी भिजली. एवढं पाणी होतं की विहिरीचं उगं काय कडं दिसू लागलं वरीचं. हे बघा, सगळं चिखल झालं, सगळे पाय झालेत खाली. हे बघा, विहिरीचं पाणी ट्युनीला लागले. हे बघा, आमच्या मोटरच्या खोक्या सगळं पाणीच पाणी झाले, सगळं वळण फुटले. एकूण अशा वगळा पड्या सगळ्या. ते करपणाच्या खालून पाणी जात होतं, पण करपण टाकलं तिकडचं पाणी अडलं. एकूण कट मारला होता पाण्यानं पण. हे बघा, इथं पण सगळं पाणीच पाणी झालं होतं. इकडं वळण फुटलं साईडचं थोडं. अजून इकडं इथलंच एक फुटलं. ही आपली कोपी, कोपीत सगळं पाणी झालं होतं. कोपीत पण सगळा पसाराही भिजला. हा, सगळी ओली पत झाली. फरक पडला फक्त झाडाला. उन्हाळ्यात सगळे गेले, फक्त दोनच वाचले नारळाचे, दोन तीन. जांबाचे दोन आता मस्त फपकले, नाही तर हे पण जायच्या मार्ग होते.
चला, हौदात किती पाणी साचले बघू आता. तशी आज सरकी लावायची, पण आता पाऊस डबल येण्याची शक्यता आहे, बघू काय होईन तर वेगाटी मारून झाल्यावर. तर चला, आला आपला हौद पण. हे एक नारळ झाड राहिले. इथं हौद बांधला छोटा छोटासा कामापुरता. हौदात पण सगळा रिकामा होता, ते पाणी पावसाचं साचले. इथं सगळं जजमेंट केली. इकडून पाईपलाईन आणली इरून. आता झाली 5-6 दिवस झाले. होळी सगळं पाणीच पाणी झालं इकडं. ते तिकडे बैल बांधलेले आहेत. तर चला, एकदा बैलाकडून वैरण पाणी करू. आता जावा गावाकडं हळू मोठ्यानं. बघू काय कापूस लावा जजमेंट लागन ती. तर चला, जातो बैलाकडं. तर आलो ढोराकडं. वैरण पाणी झाली त्याची. हे बघा. तर आता जमलं तर लावायचं कापूस. रात्री गाडी पण इथंच होती, कारण पाऊस तसा होता, गाडी जात नव्हती. तर आता म्हणलं चला गाडी घेऊन जावा. तर चला, तुमच्याकडं कसा पाऊस आहे काय आम्हाला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.